भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिलं आहे. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलंसं केलं आहे. याच स्वामी समर्थांचे आज आपण अक्कलकोट या ठिकाणी दर्शन घेणार आहोत.
जय शिवराय मंडळी, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत अक्कलकोट या ठिकाणी, म्हणजे श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी. तर काल आपण गाणगापूर पंढरपूर या ठिकाणी गेलो होतो, ते पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर मंडळींनो, आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाऊन संपूर्ण मंदिराचं आपण चित्रीकरण करणार आहोत. बाजूचा परिसर देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर अजूनही तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया आता आपण स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी.
माझं मानणं असं आहे.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आता गाडी पार्क केलेली आहे. हे आपले मित्र शिवम दादा यांची गाडी आहे आणि हे बाजूला स्वप्नील दादा.
आहे आपले.
कालपासून अक्षरशः या दोघांसोबत बोर झालेले आहे, पण चला आता आपलीच पोर आहेत, आपण यांना दर्शनासाठी घेऊन जाऊया.
स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी मोफत अन्नदान दिले जाते. तर हे अन्नदान छत्र ट्रस्ट कसे आहे याविषयी आपण सर्वात प्रथम आपल्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. हे आहेत स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष आणि प्रमुख कार्यकारी विश्वस्त. ही आहेत अन्नछत्र ट्रस्ट मंडळ परिसरातील सुंदर अशी काही दृश्य आणि याच ठिकाणी आपल्याला देणगी कक्ष देखील असल्याचं दिसून येतं.
या ठिकाणी आपल्याला स्वामींची उभी असलेली पूर्णाकृती मूर्ती पाहायला भेटते. तसेच बाजूला गुफेत बसलेले स्वामींची देखील आपल्याला या ठिकाणी मूर्ती पाहायला भेटते. तर समोरच जंगलातील विविध प्राण्यांच्या हुबेहूब आपल्याला प्रतिकृती देखील या ठिकाणी उभारल्याचं दिसून येतं. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होऊन पुढे निघाल्यानंतर आपल्याला बाजूलाच एक भव्य अशी इमारत पाहायला भेटते. या इमारतीमधून ट्रस्टचा संपूर्ण कारभार पाहिला जातो आणि याच ठिकाणी आपल्याला धान्य कोठार देखील पाहायला भेटते आणि याच धान्य कोठारामधून आपल्या येणाऱ्या भाविकांसाठी जेवणाची व्यवस्थेसाठी लागणारा संपूर्ण किराणा पुरवला जातो. ही आहे ट्रस्टची सुंदर अशी पार्किंग व्यवस्था आणि पार्किंग समोरच आपल्याला यात्री निवास म्हणून एक भव्य अशी इमारत पाहायला भेटते. तर या ठिकाणी अगदी कमी पैशामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी राहण्याची सोय केली जाते. या ठिकाणी शिल्प प्रदर्शन हॉल काय कारणास्तव आज बंद आहे, त्यामुळे आता आपण जाणार आहोत शिवस्मारक पाहण्यासाठी आणि त्यानंतर आपण घेणार आहोत श्री स्वामी समर्थांचे दर्शन. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर आता आपण चाललेलो आहोत शिवस्मारक गड किल्ले सृष्टी पाहण्यासाठी. तर यात्री भवनाच्या बाजूलाच आपल्याला सुंदर असं एक ठिकाण पाहायला भेटतं.
मंडळींनो, आपण जर कधी अक्कलकोटला आलात तर ह्या पण संपूर्ण गोष्टी आपण पाहायला विसरू नका. अतिशय अप्रतिम अशा या ठिकाणी आपल्याला भरपूर काही गोष्टी पाहायला भेटतात, तर त्या पण आपण सर्वांनी एकदा अवश्य पाहायला पाहिजेत. तर आता आपण हे शिवस्मारक पाहून झाल्यानंतर जाणार आहोत मंदिराकडे आणि श्री स्वामी समर्थांचे आपण त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेणार आहोत.
आज रविवार असल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी भरपूर गर्दी पाहायला भेटते. तर या ठिकाणावरून जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला पूजेचे साहित्य विकणारे दुकाने पाहायला भेटतात. तर या ठिकाणी आपल्याला प्रसाद, पूजेचे साहित्य, त्यानंतर वेगवेगळ्या आपल्याला स्वामी समर्थांच्या मूर्त्या देखील असल्याचं पाहायला भेटतं. आणि या पुढे गेल्यानंतर आपल्याला आता दर्शन रांगेमध्ये प्रवेश करावा लागणार आहे. आणि दर्शन रांगेत उभे राहून आपल्याला आता किती वेळ लागेल हे माहीत नाही, पण आपण स्वामींचे दर्शन घेतल्याशिवाय या ठिकाणावरून जाणार नाही. आत्ता आपण दर्शन रांगेत उभे राहिल्यापासून दोन तास झाले आहेत आणि आत्ता आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत येऊन पोचलेलो आहोत. तर आता आपण लवकरच मंदिरामध्ये जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेणार आहोत. पण या मंदिरामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची फोटोग्राफी किंवा व्हिडिओ काढण्यासाठी परवानगी नसल्याकारणाने आपण मंदिरामध्ये कुठलेही फोटो किंवा व्हिडिओ घेणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला स्वामींचे दर्शन घडवण्यासाठी मी लाईव्ह जी स्क्रीन लावलेली आहे त्यावरील दर्शन तुम्हाला आता मी दाखवत आहे. तर मित्रांनो, याचबरोबर आपल्या चॅनलवरती महाराष्ट्रातील भरपूर अशा प्रसिद्ध मंदिरांचे व्हिडिओ देखील आपण अगोदर टाकलेले आहेत, तर ते व्हिडिओ देखील आपण एक वेळ जाऊन अवश्य पहा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.